नमस्कार, news Marathi twenty four by seven मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया Special Report. पुणे जिल्ह्यातील आंबोली गावातून धक्कादायक प्रकार समोर आलाय. प्रेम संबंधाच्या वादातून एका तरुणाचा खून करून पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. या प्रकरणात राजगुरुनगर पोलिसांनी आरोपीला अटक करून मोठे यश मिळवले. आंबोली गावच्या वन परिसरात आरोपी जैतू चिंधू बोरकर याने वीट भट्टीवर काम करणाऱ्या सूरज नावाच्या तरुणावर हल्ला केल्याचा आरोप आहे. एका कारणावरून दोघांमध्ये वाद झाला होता. या वादातून आरोपीने सूरजला उंच ठिकाणी नेऊन त्याचा जीव घेतल्याची प्राथमिक तपासातून संशय व्यक्त करण्यात येतोय. घटना रात्रीच्या वेळी घडल्याने पोलिसांना तात्काळ माहिती मिळू शकली नव्हती. मात्र आज सकाळी एन डी आर एफच्या जवानांनी सुमारे सत्तर फूट खोल दरीतून मृतदेह बाहेर काढलाय. दरम्यान बारामती ए सी बी कडून आरोपी जैतूचा शोध सुरू होता. दरम्यान पोलिसांनी शोधमोहीम राबवत आरोपीला ताब्यात घेतले. चौकशीत आरोपीने चार दिवसापूर्वी केलेल्या कृत्याची माहिती पोलिसांना दिल्याचं समजतंय. या संपूर्ण प्रकरणाचा पुढील तपास खेड पोलीस करत असून आरोपी विरोधात गंभीर कलमाखाली गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. पोलिसांच्या तत्पर कारवाईमुळे आरोपीला अटक झाल्याने नागरिकांमध्ये समाधान व्यक्त करण्यात येते. या बातमीचा आढावा घेतलाय पुणे प्रतिनिधी शांताराम शिंदे यांनी.
या ज्या घटना का घडतात? ज्या वेळेला माणसातील माणुसकी निघून जाते आणि ज्या वेळेला राक्षसी प्रवृत्ती जागृत होते त्यावेळेला अशा या भयंकर अशा आपण पाहू शकतो, अशा या घटना घडू शकतात. Shantaram Shinde, news Marathi twenty four by seven, Amboli, Pune.